उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहर आणि मोठ्या गावांमधील अतिक्रमण काढल्यानंतर सोमवारी दुपारी राहुरीच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं पोलीस बंदोबस्तामध्ये आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवलाय. राहुरी तालुक्याच्या पूर्व भागामधील दळणवळणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे असणारे राहुरी मांजरी या मुख्य रस्त्याच्या लगत दोनही बाजूनं झालेल्या मांजरी आणि वळण येथील अतिक्रमणावरती सोमवारी दुपारी जेसीबी चालवण्यात आलाय. यापूर्वीच वळण येथील व्यावसायिकांनी स्वतःहून दुकानं हटवली होती, त्यामुळे इथं फारसं नुकसान झालं नाही. मात्र मांजरीमधील व्यावसायिकांचं मोठी धांदल या ठिकाणी उडाली होती. अतिक्रमण काढल्यानं रस्त्यानं मोकळा श्वास घेतला. असं असलं तरी देखील लहान दुकानदार, टपरीधारक यांचा सध्या तरी रोजीरोटी कमवण्याचे व्यवसाय उघड्यावरती आला आहे. सध्या राज्यभर न्यायालयाच्या आदेशानं अतिक्रमण हटवण्याची मोहीम जोरदार सुरू आहे आणि याच माध्यमामधनं राहुरी मांजरी या मुख्य रस्त्याच्या लगत असलेल्या मांजरीकडनं सोमवारी दुपारी सार्वजनिक बांधकाम विभागानं पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमणावरती जेसीबी चालवलाय. मांजरी गावात रस्त्याच्या लगत दोनही बाजूनं असलेलं अतिक्रमण हटवल्यानंतर संध्याकाळी 6च्या दरम्यान वळण गावठाण डीपीपासनं गावामधील अतिक्रमण काढण्यास प्रारंभ झाला. मात्र वळण येथील व्यावसायिकांनी नोटीस मिळाल्यानंतर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी प्रत्यक्ष भेटून दिलेल्या सूचनेनुसार वळणकरांनी रविवारी आणि सोमवार दुपारपर्यंत आपले व्यवसाय, टपऱ्या, दुकान हटवून जागा मोकळ्या केल्या. त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचा विरोध झाला नाही. तर केवळ टपऱ्यांसाठी केलेले किरकोळ दुकानाचा कोबा, फरची काढणं बाकी असल्यानं इथे जेसीबीनं तातडीनं ते हटवलं आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता JU Sayyad, शाखा अभियंता अशोक होडगर तसेच सुमारे 10 कर्मचारी स्टाफ या ठिकाणी हजर होता. तर पोलीस उपनिरीक्षक Dharmaraj Patil, police head constable Sanjay Rathod तसेच पोलीस कॉन्स्टेबल सतीश आवारे, गणेश लिपणे, रवींद्र कांबळे, 5 होमगार्ड असा फौजफाटा अधिकारी वर्ग या ठिकाणी हजर होता.
तर वळण मांजरी दोनही गावं इतर गावांच्या तुलनेनं बाजारपेठ असलेली आणि परिसरामधील 4-5 गावांचे संपर्क असलेलं ठिकाण आणि दैनंदिन व्यवसायाची गावं असल्याने तर वळण मांजरी दोनही गावं इतर गावांच्या तुलनेनं बाजारपेठ असलेली गावं आहेत आणि परिसरामधील 4-5 गावांचे संपर्क ठिकाण आहे. या ठिकाणी दैनंदिन व्यवसायाची गावं आहेत, त्यामुळे येथील अतिक्रमणग्रस्तांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे येथील अनेक लहान मोठ्या व्यावसायिकांचे सध्या तरी व्यवसाय बंद झालेत. त्यामुळे पर्यायी व्यवस्था होईपर्यंत मोठ्या समस्या त्यांच्यापुढे निर्माण झाल्यात. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.